इंगळी येथील विविध उद्देशगळ प्राथमिक कृषी पतिन सहकारी संघाच्या अध्यक्षपदी सुनील पुंडलिक पाटोळे तर उपाध्यक्ष बेबीताई शिंदे यांची निवड. संघाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोध निवडीची घोषणा करण्यात आली. यावेळी अध्यक्ष विद्यमान संचालक राजाराम माने यांनी प्रास्ताविक भाषण केले. यावेळी आप्पासाहेब सौंदलगे, डॉक्टर विनायक मुतालिक, डॉक्टर अजित चिगरे, बापूसाहेब रामदुर्ग यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी नूतन अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा उपस्थित मान्यवर व संघ संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष सुनील पाटोळे सत्कार स्वीकारून बोलताना म्हणाले, मिळालेले पद ही मोठी जबाबदारी असून संस्था उत्तम चालवून दाखवण्यासाठी प्रयत्न करू. सर्वांच्या सहकार्याने सभासदांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करून संस्थेचा नावलौकिक वाढीस प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. संचालक अजित चिगरे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, सोसायटीचा कारभार सर्व सदस्य यांना सोबत घेऊन करण्यात येत आहे. यापुढेही असाच कारभार करत असत संस्थेचा विकास करण्याचा प्रयत्न राहील. येत्या काळात संस्थेच्या वतीने रुग्णवाहिकेची सोय करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी संचालक मारुती पवार, हुवन्ना चौगले, बसाप्पा कांबळे, सुभाष घोसरवाडे यांच्यासह गणपती धनवडे, आप्पासाहेब मिरजे, आप्पासाहेब जत्राटे, सुभाष खोत, बाबासाहेब जुगळे, बाबासाहेब धापडे, तात्यासाहेब चौगला, सदाशिव कुडचे, शशिकांत धनवडे, सुभाष उन्हाळे, अण्णासाहेब डिग्रजे, वाल्मिकी माने, रमेश मुडचिट्टे, धोंडीबा पवार, गुडा आलासे, संजय माने, सिद्धराम शेळके, पुंडलिक जत्रटे, तुकाराम धांबडे, अण्णासाहेब माने, सुधीर मोरे, आत्माराम माने, संजय ऐनापुरे, राजू गुरव, प्रकाश शेट्टी यांच्यासह सभासद उपस्थित होते. कार्यदर्श महाताशे सुठे यांनी शेवटी आभार मानले. समाजकार्य न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.